पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रुबी हॉल क्लिनिकमध्ये रेडिओलॉजी विभागात कार्यरत असलेल्या युवा निवासी डॉक्टर श्याम व्होरा, वय वर्ष अठ्ठावीस, यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. रविवारी रात्री उशिरा ही घटना घडली आहे. ढोले पाटील रस्त्यावरील डॉक्टरांच्या हॉस्टेलमध्ये त्यांनी आपले जीवन संपवले. सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येनंतर सारेच हादरले होते. त्यानंतर काही दिवसात सोलापुरातील एका शिकाऊ डॉक्टरनेही वसतिगृहात हात व गळा चिरून आत्महत्या केली. त्यानंतर पुण्यातून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. रविवारी रात्री श्यामची खोली बराच वेळ बंद राहिल्याने संशय निर्माण झाला होता. सहकाऱ्यांनी अनेक वेळा बेल वाजवून देखील प्रतिसाद न मिळाल्याने सुरक्षा रक्षकांनी दरवाजा तोडून खोलीत प्रवेश केला. त्यावेळी श्यामने ओढणीने गळफास लावून आत्महत्या केल्याचे आढळून आले. डॉक्टर व्होरा हे गुजरातमधील भावनगरचा रहिवासी आहे. गेल्या एका वर्षापासून तो पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये रेडिओलॉजी डायग्नॉसिस विभागात निवासी डॉक्टर म्हणून कार्यरत होता. दामोदर भवन या इमारतीमध्ये रुबी हॉलच्या डॉक्टरांसाठी वसतिगृह आहे. यामध्ये ऐंशी ते शंभर डॉक्टरांची राहण्याची सोय करण्यात आली आहे. डॉक्टर व्होरा याच इमारती इमारतीत इतर डॉक्टरांच्या सोबत राहत होता. पोलिसांना घटनास्थळी मोबाईलचा पासवर्ड लिहिलेला एक चिठ्ठी सापडली आहे. त्यामुळे त्यांनी मोबाईलमध्ये काही टिपण्या अथवा आत्महत्येपूर्वीचे संकेत लिहिले असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही.